अकोट विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रकाश भारसाकळे विजयी झाले होते. त्यांना सत्तेचाळीस हजार पाचशे त्र्याऐंशी इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार संतोष रहाटे यांना चाळीस हजार छप्पन्न इतकी मते मिळाली होती. अठ्ठावीस हजार एकशे त्र्याऐंशी मते घेत अपक्ष उमेदवार अनिल गवांदे तिसऱ्या क्रमांकावर होते. बाळापूर विधानसभा मतदारसंघातून नितीन तळे देशमुख विजयी झाले होते. त्यांना एकोणसत्तर हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मते मिळाली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे पराभूत उमेदवार श्रीवर्धन फुंडकर यांना पन्नास हजार पाचशे पंचावन्न इतकी मते मिळाली होती. चौवेचाळीस हजार पाचशे सात मते घेत एम I एमचे डॉक्टर रेहमान खान तिसऱ्या क्रमांकावर होते. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे गोवर्धन शर्मा विजयी झाले होते. त्यांना त्र्याहत्तर हजार दोनशे बासष्ट इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे साजिद खान पठाण यांना सत्तर हजार सहाशे एकोणसत्तर इतकी मते मिळाली होती. वीस हजार सहाशे सत्त्याऐंशी मते घेत वंचित आघाडीचे मदन भरगड तिसऱ्या क्रमांकावर होते. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे रणधीर सावरकर विजयी झाले होते. त्यांना एक लाख चारशे पंच्याहत्तर इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार वंचित आघाडीचे हरिदास बोंडे यांना पंच्याहत्तर हजार सातशे बावन्न इतकी मते मिळाली होती. नऊ हजार पाचशे तेहतीस मते घेत काँग्रेस पक्षाचे विवेक पारसकर तिसऱ्या क्रमांकावर होते. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे हरीश पिंपळे विजयी झाले होते. त्यांना अठ्ठावन्न हजार सातशे अठ्ठावीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार वंचित आघाडीचे प्रतिभा अवचार यांना सत्तावन्न हजार सहाशे सतरा इतकी मते मिळाली होती. एक्केचाळीस हजार एकशे पंचावन्न मते घेत राष्ट्रवादी पक्षाचे रविकुमार राठी तिसऱ्या क्रमांकावर होते.